नमस्कार मित्रांनो तुम्हाला सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत मित्रांनो कोरोना मुंड्यांनी जरांगे पाटील यांना काय विनंती केली तेच आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत त्याआधी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा एकीकडे सर्वत्र आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची लगबग सुरू असताना आणि सर्वच राजकीय पक्ष त्या तयारीला लागले असताना दुसरीकडे मराठा समाजाच्या आरक्षणासाठी सातत्याने आंदोलन करणारे आणि सरकारला सळोकी पळोव करून सोडणाऱ्या म्हणून जरंगे पटलांना एका पक्षाची ऑफर देण्यात आली आहे या पक्षाबाब या बातमीमुळे महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे धनंजय मुंडेंच्या पत्नी करून मुंढेंनी त्यांच्या स्वराज्य शक्तिसेनेच्या अध्यक्षपदासाठी मनोजरंगे पाटील यांना ऑफर दिली होती मनोजरंगे यांनी स्वराज्य शक्ती सेनेचे अध्यक्ष व्हावे आणि महाराष्ट्रातील जनतेंना न्याय द्यावा अशी विनंती करुणा मुंढ्यांनी केली करुणा मुंडे यांनी पत करुणा मुंडे यांची पत्रकार परिषदेत नुकतीच पार पडली आहे या पत्रकार परिषदेत ते बोलताना त्या म्हणाल्यात की लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मी जरांगे पाटील यांच्याकडे एक निवेदन घेऊन गेले होते मी त्या निवेदनात म्हटले होते की आपण महाराष्ट्रातील जनतेंना न्याय द्यावा न्याय देण्यासाठी आणि राजकारणात बदल घडून आणण्यासाठी स्वराज्य शक्तीसेनेचे पक्षाचे अध्यक्षपद स्वीकारले पाहिजे जरंगे भाऊ आज तुमच्याकडे इतक्या मोठ्या प्रमाणात जनप्रतिसाद आहे तुमच्यामुळे तुम्ही माझे निवेदन स्वीकारा आणि माझ्या पक्षाचे अध्यक्षपद तुम्ही स्वीकारावं हो। माझ्या पार्टीचे मला कोणत्याही पार्टीचं पद नको कोणतेही तिकीट नको फक्त तुम्ही स्वराज्य शक्ती सेनेचे अध्यक्षपद स्वीकारावं हो। आणि नवनवीन लोकांना संधी देऊन महाराष्ट्रातील जनतेला न्याय द्यावा अशी विनंती म्हणून जरंगे पाटील यांना केली असंही करुणा मुंडेंनी म्हटलंय करुणा मुंडेंची ही विनंती मनोज जरांगे पाटील यांनी मान्य केले नाही जरांगे पाटील यांनी मात्र अत्यंत स्पष्ट भूमिका घेत ही विनंती स्वीकार नाकारली आहे मी एक समाज मी एक समाजकारणी माणूस आहे मी समाजासाठी लढतो असं सांगून मनोज जरांगे पाटील यांनी ही अध्यक्षपदाची मागणी नाकारल्याने मनोज असंही करुणा मुंडे यांनी म्हटलं तर मित्रांनो याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा